नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. आदिवासी कल्याण योजनांचा फायदा आदिवासींपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी सगळ्या योजनांचं एकात्मीकरण करणं आवश्यक असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. आदिवासी कल्याण योजनांचा आढावा घेण्यासाठी आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय बैठक झाली. त्या बैठकीत ते बोलत होते. या योजनांशी संबंधित असलेल्या केंद्राच्या आणि राज्यांच्या विभागाने समन्वय साधून काम करावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. नव्यानं स्थापन केलेल्या नीती आयोगानं आदिवासींच्या कल्याणासाठी कालबद्ध कार्यक्रम आखावा असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयानं देशपातळीवर झालेली वैद्यकीय पूर्वपरीक्षा दोन हजार पंधरा आज रद्द केली आणि येत्या चार आठवड्यात ही परीक्षा घेण्याचे आदेश सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाला दिले. अनेक ठिकाणी या परीक्षेदरम्यान झालेल्या कॉपीसारख्या गैरप्रकारांच्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं परीक्षा रद्द करायचे निर्देश दिले. फेरपरीक्षेसाठी सीबीएसईला संबंधित संस्थांनी मदत करावी असंही न्यायमूर्ती आर के अग्रवाल आणि अमित रॉय यांच्या पीठानं स्पष्ट केलं आहे. तीन मे रोजी झालेल्या या परीक्षेत देशभरातून सहा लाखांहून अधिक विद्यार्थी बसले होते. त्यात झालेल्या गैरप्रकारानंतर फेरपरीक्षेची मागणी करणाऱ्या याचिका दाखल झाल्या होत्या. त्यावरचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं बारा जूनला राखून ठेवला होता. भारतानं आज भूतान, बांगलादेश आणि नेपाळ या तीन सार्क देशांशी महत्त्वाच्या मोटर वाहन करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या करारामुळे या चार देशात प्रवासी, खाजगी वाहतूक आणि मालवाहतूक अधिक सुकर होणार आहे. भूतानची राजधानी थिंपू इथं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी या तीन देशांच्या परिवहन मंत्र्यांसोबत या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. याच धर्तीवर भारत, म्यानमार आणि थायलंड यांच्यातही भविष्यात करार करायचा मार्गही मोकळा झाला आहे असं गडकरी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत चार फिरत्या दवाखान्यांचं उद्घाटन झालं. दुर्गम भागात जिथं आरोग्य सुविधांचा अभाव आहे तिथल्या लोकांना आरोग्य सुविधा मिळाव्यात या उद्देशानं या फिरत्या दवाखान्यांचा उपक्रम हाती घेण्यात आल्याचं जेटली यावेळी म्हणाले. या उपक्रमाद्वारे समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत मोफत आरोग्य सेवा पुरवण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
धुळे जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या उपक्रमांची पाहणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. विविध ठिकाणी बांधण्यात आलेले बंधारे उपयुक्त ठरले असून केवळ पहिल्या पावसातच पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जलयुक्त शिवार अभियानातून करण्यात आलेले एकत्रित प्रयत्न फलदायी होत असल्याचं ते म्हणाले. जवळपास दीड महिन्यांच्या सुट्टीनंतर राज्यातल्या शाळांमध्ये आज पहिली घंटा वाजली. नवीन दप्तर, नवीन वह्या पुस्तकं घेऊन उन्हाळ्याच्या सुट्टीतली धमाल मस्ती संपवून विद्यार्थी शाळेत हजर झाले. आई-वडिलांचा हात धरून शालेय जीवनाला सुरुवात करणाऱ्या चिमुकल्यांचा किलकिलाट आणि रडारड तर सरावलेल्या विद्यार्थ्यांची नव्या वर्गात आवडती जागा पकडण्यासाठीची लगबग आणि मित्रमैत्रिणींच्या भेटीगाठी घेण्यात आज पहिल्या दिवसाची सुरुवात झाली. शाळेतल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं आणि विद्यार्थ्यांच्या किलबिलाटानं शाळा पुन्हा एकदा गजबजून गेल्या. शिक्षणमंत्री विनोद तावडे मुंबईतल्या दादर विभागात असलेल्या इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. बीड आणि औरंगाबादमध्येही शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. औरंगाबाद महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजन देण्यात आलं. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे दोन हजार चौदा पंधरा सालातील थकबाकी लवकरात लवकर द्यावी या आणि इतर मागण्यांसाठी पुण्यातल्या साखर आयुक्तालयावर आज शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना आणि इतर अकरा संघटनांनी आसूड मोर्चा आणि सत्याग्रह आंदोलन केलं. दोन हजार चौदा पंधरा सालचा ऊसाचा गळीत हंगाम संपला असून राज्यातल्या एकशे बहात्तर साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे तीन हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपये थकवले आहेत. ही सर्व रक्कम पंधरा जूनपूर्वी खरीप हंगामाच्या पेरणीसाठी द्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी यावेळी केली. ज्या कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आधारभूत किंमत दिली नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, तसंच साखर संघ बरखास्त करा अशा मागण्याही आंदोलकांनी केल्या. ही थकबाकी दिली नाही तर न्यायालयात दाद मागू तसंच तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शेतकरी संघटनेनं दिला आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.